नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शैक्षणिक स्वराज यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण अभ्यासणार आहोत शिकू आनंदे मराठी विद्यार्थी कृती पुस्तिका इयत्ता 9वी आणि मित्रांनो आपला घटक आहे संतवाणी. मित्रांनो तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. संतवाणी यामध्ये भाग अ जैसा वृक्ष नेणे, कृती 1 संत सावतामाळी यांचा कांदा मुळा भाजी हा अभंग लक्षपूर्वक ऐक व त्याचे वर्गात गायन कर. ही तोंडी कृती मित्रांनो. कृती 2 आंतरजालाचा वापर करून संत नामदेवाच्या एका अभंगातील कोणत्याही 4 ओळी ऐकून लिही. आंतरजाल म्हणजे इंटरनेटचा वापर करून आपल्याला देखील 4 ओळी लिहायच्या आहेत. तर मी ह्या 4 ओळी लिहिल्या आहेत, तुम्ही वेगळा अभंग लिहू शकता. उत्तर, जाऊ म्हणता पंढरी यमथोर चिंता करी, धरिता पंढरीची वाट पापे पळाली सपाट. मित्रांनो आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. अभंग या काव्यप्रकाराची वैशिष्ट्ये शिक्षकाच्या मदतीने लिहा. अभंग हा एक काव्यप्रकार आहे आणि याची काही वैशिष्ट्ये आहे ती याप्रमाणे मी नमूद केलेली आहेत. बघा, उत्तर, अभंग काव्यप्रकाराची वैशिष्ट्ये. 1 भक्तिपरायणता. अभंग या काव्यप्रकारात भक्तिप्रधान भावनांचे वर्णन असते. 2 साधारण भाषा. अभंग काव्यात साधारण लोकभाषा वापरली जाते. 3 आत्मिक अनुभूती. अभंग काव्याचा मुख्य संदेशात आत्मिक संदेश असतो. आणि 4 संगीतमयता. <clears throat> अभंग काव्याची रचना ही संगीतमय असते, सर्वांना ती हवी हवीशी वाटते, ऐकावीशी वाटते. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व मित्रांमध्ये सुद्धा शेअर करा. मी वृक्ष बोलतोय या विषयावर तुझ्या भाषेत 8 ते 10 ओळी लिही. मित्रांनो या ठिकाणी हा निबंध लिहायचा आहे, आत्मकथन. आता मी या ठिकाणी बरेचसं वर्णन वृक्षाचं केलेलं आहे, यापैकी तुमच्या वहीमध्ये जितके माहिती बसेल तेवढी तुम्ही लिहायची आहे. <clears throat> बघा, उत्तर, मी एक झाड आहे. मी देवाने निसर्गाला दिलेली एक अमूल्य भेट आहे. जगात घडणाऱ्या सर्व नैसर्गिक घटनांचे मी मुख्य कारण आहे. मी या जगातील सर्व सजीवांच्या जीवनाचा आधार आहे. मी या पृथ्वीवर प्रथम जन्मलो. माझ्या जन्मापूर्वी मी पृथ्वीच्या गर्भाशयात एक बी म्हणून सुप्त पडलो होतो. मग मी स्वतःला पृथ्वीवर उपस्थित असलेल्या पाणी आणि खनिज घटकासह पोषण देऊन विकसित केले. रोपाच्या स्वरूपात पृथ्वीच्या गर्भातून बाहेर आलो. मी लहान असताना प्राणी मला त्रास देत असत. मोठ्या कष्टाने मी वाचलो. मुलांनी माझ्याभोवती काटेरी झुडपे उभी केली, पण त्या दिवशी एक म्हातारी आली, ती झुडपे तोडली आणि एक गट्टा बनवला आणि निघून गेली. संध्याकाळी मुले पुन्हा भेटायला आली. मी हादरलो आणि त्याला माझ्या मनाची भीती सांगितली. बघताच त्यांनी लोखंडी जाळी आणली. मी आता सुरक्षित झालो. मुलांनी मला खूप प्रेमाने सिंचन केले. मी स्वतःलाही विचार केला की जेव्हा मी मोठा होईल तेव्हा मी माझ्या फांद्यावर खूप फिरवू. वेळ निघून गेली. आता मी एक मोठे झाड आहे. माझ्या शाखा मजबूत आहे. माझी खोड खूप जाड आहे. आता मी उभा राहून बागेत आणि जवळच्या रस्त्याच्या समोरील इमारतींना भेट देणाऱ्यांकडे पाहतो. लहानपणी मला मोठी झाडे दूरवर दिसत. हळूहळू घरांची संख्या वाढली आणि झाडे तोडली गेली. आजूबाजूला उंच इमारती दिसतात. वाहनांचा धूर मला गुदमरवतो. सर्व प्रकारच्या पक्ष्यांनी माझ्यावर घरटे बनवले आहेत. दिवसभर मी एकटा असतो, पण सकाळी खूप आनंदी असतो. सकाळी माझ्या मांडीवर अनेक पक्षी खेळत असतात. ते त्यांच्या मुलांना माझ्या देखरेखीखाली सोडून अन्न निवडायला जातात. अशा प्रकारे माझी जबाबदारी वाढते. कधी कधी सैतानी मुले येतात आणि पक्ष्यांची घरटी तोडतात. मग मला खूप राग येतो आणि माझ्या फांद्या ओवाळून माझा राग व्यक्त करतो. सुट्ट्यामध्ये मुले माझ्या सावलीत विविध खेळ खेळतात. मी त्यांच्या सर्व खेळांमध्ये रस घेतो. पावसाळ्याच्या काळात मुली माझ्या फांद्यावर झुले लावतात. श्रावण महिन्यात मला त्यांची विविध प्रकारची गाणी ऐकायला मिळतात. ही गाणी मला माझ्या बालपणीची आठवण करून देतात. अशा पद्धतीने मी वृक्ष बोलतो या विषयावर आपण निबंध लेखन केलेलं आहे. मित्रांनो, निबंध आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. भाग 2 आ धरीला पंढरीचा चोर, संत जनाबाई यांचा हा अभंग आहे. कृती 1, हृदयबंदी खाना केला त्यात आता विठ्ठल कोंडीला या ओळीतून तुला काय बोध झाला? 4 ते 5 ओळीतली. उत्तर, हृदय बंदीखाना केला आता विठ्ठल कोंडीला या संत जनाबाई यांच्या काव्यातील ओळी आहेत. संत जनाबाई या विठ्ठलाच्या निस्सीम भक्त होत्या. त्या विठ्ठलाचे नामस्मरण करत त्यांचे भजने गात त्यांनी विठ्ठलाला आपल्या हृदयामध्ये स्थान दिले होते. म्हणून त्या म्हणतात हृदयबंदी खाना केला, त्यांच्या हृदयामध्ये विठ्ठलाचीच मूर्ती आहे. मित्रांनो, अभंग आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. उपमा अलंकाराची उदाहरणे शोधुली. उपमा अलंकार ज्यावेळेस उपमेय हे उपमान यांची तुलना केलेली असते त्यावेळेस उपमा अलंकार होतो. बघा या ठिकाणी सूर्याचे अक्षर मोत्यासारखे सुंदर आहे, अक्षराला मोत्याची उपमा दिलेली आहे. तुझा चेहरा चंद्रासारखा आहे, म्हणजे चेहऱ्याला चंद्रा सोबत तुलना केलेली आहे. पावसाळ्यात डोंगर हिरवी शाल पांघरल्यासारखा दिसतो, डोंगराला हिरव्या शालीची उपमा दिलेली आहे. तुझे नयन कमळासारखे आहे, नयन म्हणजे डोळ्यांना कमळाची उपमा दिलेली आहे. मित्रांनो, याहून अजूनही उदाहरणं तुम्हाला लिहिता येतील. दिलेली आकृती पूर्ण कर. विठ्ठलाला प्राप्त करण्यासाठी संत जनाबाई यांनी केलेले प्रयत्न आपल्याला अभंगाच्या माध्यमातून लिहायचे आहेत. तर उत्तर, हृदयाचा बंदीखाना त्यांनी केला. 2, शब्दांनी विनंती केली. 3, हृदयात स्थान दिले. आणि 4, विठ्ठलाला बाप म्हणून बोलावले, अर्थ हाक मारली. अशा पद्धतीने विठ्ठलाला प्राप्त करण्यासाठी जनाईने प्रयत्न केलेले आहेत, त्यांची भजने म्हणलेली आहेत. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. मित्रांनो, अशाच प्रकारच्या शैक्षणिक व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. आपण पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.